आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ऑल इंडियन ऑलिम्पियाड तर्फे हैदराबाद येथे झालेल्या अबॅकस मानसिक अंकगणितीय राष्ट्रीय स्पर्धेत सटाणा येथील I genius क्लासेसमधील इयत्ता पहिलीचा विद्यार्थी मितांश सुमित ठोळे याने प्रथम क्रमांक पटकावला असून त्याने अवघ्या 3 मिनिटात एकूण 100 पैकी 100 अंकगणितीय प्रश्नांची अचूक उत्तरे लिहिली आहेत. अतिशय कठीण असलेली ही परीक्षा संपूर्ण देशातून लाखो विद्यार्थी देत असतात. त्या परीक्षेत मितांश याने आपले सर्व कसब वापरत पैकीच्या पैकी गुण मिळवत सटाण्याचे नाव राष्ट्रीय पातळीवरती उज्ज्वल केले असून त्याची निवड आंतरराष्ट्रीय पातळीवरती झाली आहे. मितांश याने हा टप्पा पार केला असला तरी आता पुढील आव्हाने हे त्याच्यासाठी अतिशय अवघड असून आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याला 100 अंकगणितीय प्रश्न फक्त 2.5 मिनिटात सोडवायचे असणार आहेत. त्याला हैदराबाद येथील कार्यक्रमात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. जिनियस अबॅकस अकॅडमीच्या संचालिका सायली भांगडिया, मनीषा बच्छाव मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. मितांश हा सटाणा येथील इलेक्ट्रिक व्यावसायिकचे व्यापारी व 108 मांगीतुंगी जैन ट्रस्टचे ट्रस्टी मनोज टोळे यांचा नातू आहे. त्यामुळे आधीच सोज्वळ, सुस्वभावी आणि सुपरिचित असणाऱ्या ठोळे परिवाराशी ही एक ओळख बरोबरच सटाण्याचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचे कार्य या परिवाराच्या नातवाने केले असल्याचे सर्व म्हणत सर्व स्तरातून मितांशचे कौतुक होऊन अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मितांश व त्याच्या पालकांचे नगराध्यक्ष विजय चाक, किशोर कदम, काँग्रेस पक्षाचे नाशिक जिल्हा ग्रामीण पर्यावरण विभाग सरचिटणीस मनोज ठोळे, नगरसेवक मनोज छोटूदादा सोनवणे, सटाणा मर्चंट बँकचे चेअरमन किशोर गहिवड, राजू खानकरी, रवींद्र पवार, श्रीपाद कार्यस्थ, डॉक्टर सतीश मलानी, पत्रकार सुरेशजी बच्छाव, शशिकांत पवार, सुनील अमृतकर व ग्रामस्थांनी कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.